नमस्कार मंडळींनो, तर आजचा प्रवास असणार आहे तो म्हणजे जळगावपासून अहमदाबादपर्यंत फ्लाईट जर्नी. तर गावाकडनं जळगाव म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी यायला मला जवळपास अडीच ते तीन तास लागतात, पण जळगावहून अहमदाबादला जायला फक्त एक तास वीस मिनिटाचाच प्रवास असतो. तर जळगाव ते अहमदाबादचा प्रवास मी एकटीच करत असल्यामुळे म्हटलं चला आपले एक्सपिरियन्ससुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते की काय काय एक्सपिरियन्स आले आणि काय काळजी घ्यायला हवी, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करतेच. तर हे आहे जळगावचं एअरपोर्ट आणि सुरुवातीला एंट्री केल्या केल्या तुम्हाला विचारलं जातं की कुठल्या फ्लाईटसाठी तुम्ही मध्ये जात आहात. तर आम्ही सांगितलं की अहमदाबादसाठी, तर तेव्हा त्यांनी ते गेटवरनं सोडलं. म्हणजे जवळपास जर खूप जास्त टाईम तुमच्या फ्लाईटला वगैरे असेल तर शक्यतो ते गेटमधून सोडत नसावे. तर हा संपूर्ण जो एरिया आहे तर हा आहे एअरपोर्टचा. मध्ये घुसल्यानंतर अजिबातच कळत नाही की कुठल्या साईडला पार्किंगचं तर समजलं, पण कुठल्या साईडने एंट्री आहे तर हे खूपच कन्फ्युजन आहे. तर आता ह्या साईडला गाडी पार्क करूयात आणि मग जाऊयात. तर या ठिकाणी गाडी पार्क करण्यासाठी टू व्हीलरसाठी पंधरा रुपये आणि फोर व्हीलरसाठी पस्तीस रुपये असे चार्ज घेतले जातात. तर या ठिकाणाहून आपल्याला मध्ये जाता येतं म्हणजेच एअरपोर्टच्या साईडने, किंवा मग तुम्ही या ठिकाणी सुद्धा डायरेक्टली गाडीसुद्धा आणू शकता. तर हे आहे जळगावचं एअरपोर्ट. तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही डायरेक्ट गाडी आणू शकतात. फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल किंवा ऑटो असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी आणू शकतात. म्हणजेच तुमचा सामान जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्हाला डायरेक्टली इथूनच मध्ये एंट्री करता येईल. मध्ये चेक इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा ना बोर्डिंग पास दिला जातो. त्यामध्ये आपल्याला सीट नंबरसुद्धा दिलेला असतो आणि आपल्या लगेजचं वेट वगैरे चेक केल्यानंतर आणि ते आपल्या लगेज जे आहे तर ते कलेक्ट करून घेतात. त्यानंतर अशा प्रकारचं ते बोर्डिंग पास आपल्याला देतात. तर हा आहे जळगाव एअरपोर्टचा वेटिंग एरिया. तर या ठिकाणाहूनपासून जे तुम्हाला गेट दिसतंय ना, तर त्याच गेटमधून आपल्याला बाहेर जाऊन त्या ठिकाणी जायचं आहे. तर माझी फ्लाईट जवळपास सात साडेसातची होती, तर ती लेट झाल्यामुळे जवळपास पावणे आठला ती फ्लाईट आली आणि मग मध्ये आम्ही बाहेर गेलो तर ते जवळपास आठ वाजता. तर आठ वाजता फ्लाईट जी आहे तर ती टेक ऑफ घेतला होता. एकटं असल्यामुळे थोडंसं बोर होत होतं, म्हटलं चला थोडंसं शूटसुद्धा करूयात. तर मला टोटल याचं तिकीट जे लागलं होतं तर ते टोटल तेवीसशे रुपये तिकीट होतं, कारण की यामध्ये तीनशे रुपये कॉन्व्हेन्शन फी म्हणून घेतली जाते आणि जर फर्स्ट टाईम तुम्ही जर तिकीट काढत असाल तर ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळतं. पण ते एकूण एकच पडलं, कारण की असे दोन हजार रुपये म्हणजे डिस्काउंट करून लागत होते, पण जेव्हा आपण पे करतो तर तेव्हा परत ते तीनशे रुपये कॉन्व्हेन्शन फी त्यांनी घेतली. बाहेर आल्यानंतरसुद्धा एका ठिकाणी लगेच ते चेक करतात की किती किती पॅसेंजर्स जात आहेत किंवा किती पॅसेंजर करतायत. तर जवळपास म्हणजेच खूप जास्त फुल होतं, म्हणजे एकसुद्धा सीट खाली नव्हतं. पण त मी अठरा फेब्रुवारीला जर्नी केली होती आणि त्यानंतर जे वीस फेब्रुवारीला जे फ्लाईट होतं तर ते कॅन्सल झालं होतं. म्हणजे असंसुद्धा कधी कधी होऊ शकतं की काही कारणामुळे किंवा पॅसेंजर कमी असतील किंवा हवामान काही बरोबर नसेल तर त्यावेळेससुद्धा तुमचं फ्लाईट जे आहे तर ते कॅन्सल होण्याची शक्यता असते. तर हे जे येलो मार्क केलेले आहेत त्याच्या साईडनेच आपल्याला चालायचं असतं. म्हणजे तिथून जर कोणी जात असेल तर ते तिकडनं इन्स्ट्रक्शन द्यायला उभे होते की साईडने चला म्हणून असं. तर माझासुद्धा पहिलाच एक्सपिरियन्स होता म्हणून मी खूप जास्त एक्सायटेड होते आणि त्यासोबतच आपल्याला व्हिडिओसुद्धा शूट करायचं हे सुद्धा मला लक्षात ठेवावं लागत होतं. कारण की ह्या ज्या मेमरीज आहेत तर तुम्ही कुठे जाता, तुमचं यूट्यूब चॅनल असेल नसेल, पण एक छान फोटो व्हिडिओ काढत जा. म्हणजे कसं आहे, आज नाही आपल्याला लगेच नाही पण एक काही सहा महिन्यांनी किंवा वर्षाने आपण ज्यावेळेस जे व्हिडिओ किंवा फोटो बघतो तर त्या छान मेमरीज आपल्या मोबाईलमध्ये कलेक्ट राहतात. तर आतापर्यंत ना मी फक्त फ्लाईट जे आहे तर ते फक्त आकाशात उडतानाच बघितलेलं होतं. दोन तीन वेळेस एअरपोर्टला वगैरे गेलेले कोणाला कोणाला सोडायला, पण कधी असं ट्रॅव्हल केलेलं नव्हतं किंवा एअरपोर्टमधूनसुद्धा बघितलेलं नव्हतं. तर आता हे जे आहे ना हे बॉक्समध्ये, तर हे आपलं जे लगेज असतं तर ते लगेज ते इथंच आपल्या फ्लाईटमध्येच ठेवतात पुढच्या साईडला. तर तुम्हाला दाखवते मी की कसं ते लगेज एकावर एक एकावर एक जसं ट्रॅव्हल्समध्ये वगैरे ठेवतात अगदी सेम तशाच प्रकारे जे आहे तर ते ठेवतात. आणि त्यानंतर जेव्हा आपण इथून मध्ये जातोत ना तर तेव्हा ते काय करतात, आपली जी बोर्डिंग पास असते ना त्यातलं जे असतं तर ते असं कट करून घेतात आणि मग जे बाकीचं आहे तर ते आपल्याला देतात. म्हणजेच एक प्रकारे असं होतं की आपण यामध्ये एंट्री केली म्हणजे त्यांच्याकडे तो एक एव्हिडन्स असतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा एअर होस्टेस आपल्याला एक वॉटर बॉटल वगैरे देतात. तर यामध्ये ना दोघी साईडने ए बी आणि सी डी अशा प्रकारचे A eleven, A twelve, B eleven, B twelve, C अशी सिरीजने जे आहे तर सीट येतात. तर लेफ्ट हँड साईडला म्हणजे मी जशी उभी आहे तर लेफ्ट हँड साईडला ए आणि बीची सिरीज होती आणि ह्या साईडला सी आणि डी अशी दोन सिरीज टोटल असतात. तर आता इन्स्ट्रक्शन देत आहेत तर ते पुढे बघूयात.
का रास्ता बताने के लिए फर्श के साथ साथ लाइट स्ट्रिप्स लगती है। कुर्सी की पेटी को बांधने के लिए दोनों सिरों को सामने लाकर परस्पर जोड़ के दबाएं। बेल्ट खोलने के लिए बकल की ऊपरी भाग को उठाकर दोनों सिरे अलग कीजिए। विमान में जीवन रक्षक ऑक्सीजन उपलब्ध है।
तर केले ना तुम्हाला मी बाकीचे.
आपसे अनुरोध है, सीट के जेबों रखी सुरक्षा निर्देश कार्ड को पढ़ लें। Your attention please, we would like to familiarize you with the emergency exits and equipments of this aircraft. There are four exits, two window exits in the front, two doors at the rear.
तुम्ही मला करा ना.
Each exit is clearly marked with red and white signs and an emergency light strips along the floor. Lead the way.
या सर्व इन्स्ट्रक्शन झाल्यानंतर जवळपास दहा ते पंधरा मिनटं ते घेतात आणि त्यानंतर मग जे टेक ऑफ आहे तर ते घेतं. टेक ऑफ घेतानासुद्धा एक सर्कल म्हणजेच पूर्ण गोल राऊंड मारला जातो आणि त्याच्यानंतर मग फ्लाईट जे आहे तर ते टेक ऑफ घेते.
जळगाव ते अहमदाबाद अलायन्स एअरचं फ्लाईट असतं आणि हे जे समोर तुम्हाला दिसतं फ्लाय नाईंटी वनचं, तर ते पुणे ते जळगाव आणि जळगाव ते पुणे असं हे जर्नी करतं किंवा मग गोवासुद्धा. तर आता हे जे फ्लाय नाईंटी वनचं फ्लाईट होतं तर ते गोवा जात होतं. तर आता फ्लाईट जे आहे ना तर ते टेक ऑफ घेण्यासाठी रेडी आहे. आणि जे ठिकाणी तुम्हाला थोडेसे व्हाईट व्हाईट लाईट्स वगैरे दिसत आहेत ना, तर तिकडनं पूर्ण गोल सर्कल केल्यानंतर त्या साईडने फ्लाईट जे आहे तर ते टेक ऑफ घेतं. टेक ऑफ घेतानासुद्धा ना थोडंसं जे एक काही सेकंद वगैरे असतात ना, तर तेव्हा फक्त थोडंसं असं आपण एखाद्या पाळण्यामध्ये वगैरे कशा प्रकारे बसतो, आकाश पाळण्यामध्ये वगैरे, तर तसं बसल्या म्हणजे तेव्हा बस एकदम पाळणा चालू होतो आणि मग तेव्हा कसं थोडंसं असं गरगरल्यासारखं होतं किंवा कान वगैरे बंद होतात, तर तसं काहीसं होतं. आणि जर तुम्हाला थोडंसं असं उंचवरती गेल्यावरती, एखाद्या घाटावरती वगैरे गेल्यावरती जर कान बंद वगैरे होत असतील तर थोडेसे जे एअरबड्स असतात किंवा काही असतं तर ते कानामध्ये जर घातलं तर काहीही वाटत नाही. आता फ्लाईट टेकऑफ झालं होतं आणि थोड एकदम छान असं पूर्ण जे जळगाव आहे तर ते छान चमकत होतं. सगळीकडे लाईट्स लाईट्स लाईट्स. आणि एक काही टाईमनंतर ना एवढी हाईटवर नव्हतं, म्हणजेच रियालिटीमध्ये एवढी हाईट नव्हती, पण बघा जसं जसं थोडं थोडं वरती जातं आहे ना तसं तसं आपल्याला जास्त छान छान दिसत जातं. आणि माझं सजेशन असेल तर जर तुम्ही फर्स्ट टाईम फ्लाईट जर्नी करत असाल तर ना रात्रीचीच करा, कारण की हे जे लाईट्स बघण्याची मजा आहे ना तर ती नंतर म्हणजेच दिवसा वगैरे काही एवढं दिसत नाही. फक्त मला तरी वाटतं की व्हाईट व्हाईट वगैरे दिसत असेल. आणि या ठिकाणी ना काहीही घाबरायची काहीच गरज नसते, कारण की एवढं काही विशेष वाटत नाही. ही माझी जवळपास एक तास वीस मिनिटाची जर्नी होती आणि मी एकटीच प्रवास करत होते, त्यामुळे काही वाटत नव्हतं. पण सुरुवातीचा अर्धा तास हे खूप छान वाटत होतं, पण अर् नंतरचा जो अर्धा तास होता तर ते असं वाटत होतं अजून कसं येत नाही, अजून कसं येत नाही, असं काहीसं वाटत होतं. आणि फ्लाईट जी आहे ना तर ती एकदा टेकऑफ घेतल्यानंतर ज्या वेळेस म्हणजे एक सेम स्पीडने चालते आणि मग नंतर जेव्हा अहमदाबाद सिटी आली ना तर तेव्हा थोडासा स्पीड तिचा वाढला आणि उलट नंतर मग थोडा कमी झाला. म्हणजेच नंतर एक टाईमला असं वाटत होतं की आता जर स्पीड वाढतोय तर अजून टाईम लागेल की काय जायला, म्हणजेच अजून जास्त टाईम लागतोय असं वाटत होतं. आणि अहमदाबाद एअरपोर्ट येण्याच्या जवळपास दहा ते पंधरा मिनिट आधी ना आपल्याला ज्या वॉटर बॉटल दिलेल्या असतात तर त्या जर खाली झालेल्या असतील तर त्या एका डस्टबिनमध्ये किंवा डस्टबिन बॅगमध्ये ते एक एअर होस्टेस जे आहेत तर त्या सगळे कलेक्ट करतात की गार्बेज आहे का काही म्हणून, किंवा मग आपण काही खाल्लं वगैरे असेल तर ते सुद्धा रॅपर आपण त्यामध्ये टाकू शकतो. आणि मधल्या वेळेमध्ये ना काही काही ठिकाणी कसं क्वचित वस्ती वगैरे असते किंवा काही काही ठिकाणी एकदम मोठं छोटंसं गाव वगैरे असतं, तर त्या ठिकाणी असे छोटेसे थोडे थोडेच कुठे कुठे लाईट वगैरे दिसत होते. आणि थोडंसं मग जेव्हा जेव्हा खाली फ्लाईट आलं तर तेव्हा बघू शकता आजूबाजूचे जे एअरपोर्ट होतं तर तेच हे होतं. आणि खाली आल्यानंतरसुद्धा जवळपास म्हणजेच दोन किलोमीटर तरी म्हणावं पूर्ण बाय रोड जे फ्लाईट आहे तर ते चालतं.
आणि मग एकदम म्हणजे जवळपास खूप दोन ते तीन किलोमीटर तरी, कारण की त्याचा जो स्पीड असतो ना तर तो स्पीड एकदम हळूहळू हळूहळू कमी होत चालतो. आणि त्याच्यानंतरसुद्धा एकदम असं अचानक ते नाही ओपन करत डोवर्स वगैरे, कारण की पूर्ण त्याला बंद होऊ देतात आणि मग त्यानंतरच डोवर्स वगैरे ओपन करतात, सीडी लावतात. तर आता आपण पोहोचलेलो आहेत अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल एअरपोर्टवरती. तर हे जे एअरपोर्ट आहे ना तर हे एअरपोर्टसुद्धा खूप मोठं आहे. आणि त्याच्यामुळे काय आहे की जसं आपल्याला जळगावहून म्हणजे आपले जिथून जे बोर्डिंग पास नंतर घेतल्यानंतर जिथे आपलं फ्लाईट होतं तर तिथं आपल्याला अगदी पायी पायी आपण जाऊ शकतो. अगदी पाच मिनटं तरी दोन ते तीन मिनटात आपण पोहोचू शकू, इतक्या जवळ फ्लाईट होतं. पण इथं ना थोडंसं बसने वगैरे ते आपल्याला नेतात, पायीसुद्धा आपण जाऊ शकतो, इतकं पण काही दूर नाही. पण एक तिथे त्यांनी बस ठेवलेल्या आहेत, जसं की मी आता तुम्हाला पुढे दाखवेलच. तर आता बघू शकता जो स्पीड आहे ना तर ते तुम्हाला समजत असेल की एकदम फास्ट होता, म्हणजे जवळपास तीन किलोमीटर तरी अंतर त्याने कव्हर केलं. आणि हे जे समोर तुम्हाला लाईट दिसत आहेत ना सगळे, ते पूर्ण एअरपोर्टचेच लाईट आहेत, कारण की अहमदाबादचं जे एअरपोर्ट आहे ना तर ते खूप मोठं आहे. असं थोडा एकदम कमी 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 स्पीडमध्ये, तर इथं ना खूप खूप जास्त प्रमाणात म्हणजे जवळपास दहा बारा तरी फ्लाईट इथे ल-, ठे-, लावलेले होते. तर एअर इंडियाचे सगळ्यात जास्त फ्लाईट होते, पण हे अलायन्स एअरचं होतं. तर जर तुम्ही ना खूप जास्त लवकर जर तिकीट वगैरे काढलं ना तर जवळपास फक्त तुम्हाला सतराशे ते अठराशे रुपयामध्ये तिकीट मिळतं. कमी जवळपास फक्त चार ते पाच दिवस आधीच तिकीट केलेलं होतं, त्याच्यामुळे मला हे तिकीट पूर्ण टोटल सगळं जी एस टी वगैरे सगळं लागून तेवीसशे रुपयामध्ये मिळालं. तर चला आता सांगते की जळगावच्या एअरपोर्टवरती काय काय घडलं. तर आपण जे जॅकेट वगैरे घा घातलेलं असतं किंवा आपल्याजवळ जो मोबाईल वगैरे असतो ना, तर चेक इन करताना आपण ज्या प्रकारे एखाद्या मॉलमध्ये वगैरे जातो तर पर्स वगैरे आपल्या ज्या प्रकारे चेक होतात, तर तिच्यातून त्यांनी लिटरली आपले जे मोबाईल वगैरे जे आहे तर ते सगळं त्या मशीनमधून घेतलं. का मोबाईलचं काय रिझन आहे ते मला माहीत नाही, पण इवन मी जे जॅकेट वगैरे घातलेलं होतं तर ते म्हटले जॅकेट वगैरे पण काढा आणि याच्यामधनं टाका. तर एवढं सगळं ते चेकिंग करतात. आणि माझ्या बॅगमध्ये ना काही क्रीम्स वगैरे होते, तर ते क्रीम्स त्यांना त्या मशीनमध्ये म्हणजेच कम्प्युटरवरती दिसले की याच्यामध्ये काहीतरी लिक्विड किंवा जेल फॉर्ममध्ये काहीतरी आहे, तर त्यांनी ते ओपन करायला लावलं की काय काय आहे ते दाखवा असं. तर त्याच्यामध्ये मग मी त्यांना दाखवलं की हे पावडर आहे, नंतर क्री क्रीम आहेत, लिक्विड आहे असं. मग त्याच्यानंतर त्यांनी ते क्लिअर केलं. तर काय नाही, अगदी छान प्रवास असतो. म्हणजेच एक प्रकारे जर तुम्ही ट्रॅव्हल्सने वगैरे येत असाल ना तर कसं आहे, रात्रीचा प्रवास वगैरे असतो किंवा एकटे येत असाल तर रात्रीचा प्रवासामध्ये काहीही होऊ शकतं. त्याच्यापेक्षा खूप बेटर प्रवास आहे विमानाचा. सुरुवातीला मला घरून निघताना खूप जास्त भीती वाटत होती लिटरली की का काय काय होईल, काय काय विचारत असतील वगैरे. पण एक आहे की जर तुम्ही प्रवास करताय तर तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि जे तिकिटावरती आपण नाव टाकलेलं असतं तिकीट काढताना तर ते नाव करेक्ट पाहिजे, नाहीतर मग तिथेसुद्धा ते विचारतात. म्हणून एकदा म्हणजे करेक्ट नाव टाकायचं.
तर इथं बघा, जसं की मी तुम्हाला सांगितलं की इथे इंडिगोचे वगैरे खूप जास्त विमान होते. फ्लाईटमधनं उतरल्या उतरल्या ना लगेचच आपल्याला ह्या अशा बसमध्ये बसायचं असतं, म्हणजेच इथूनच हे बसवाले आपल्याला लगेच नेतात. अ, अगदी दोन मिनटामध्ये सगळेजणं वगैरे उतरले ना की पूर्ण बस फुल होऊन जाते आणि मग ते लगेचच आपल्याला घेऊन जातात. काय नाही, फक्त दोन ते तीन मिनटामध्ये बस जी आहे तर ती आपल्याला अ, जे मेन एअरपोर्ट आहे, म्हणजे जिथे आपल्या बॅग वगैरे आपल्याला मिळतील, तर ते तिथं सोडतात. तर उतरताना ना जर तुम्हाला माहीत नसेल की आपल्या बॅग कुठल्या बेल्टवरती वगैरे मिळतील, तर एअर होस्टेसला एकदा विचारून घ्यायचं की कुठल्या बेल्टवरती वगैरे आपल्या बॅग्स येतील. तर आम्हाला सांगितलं होतं की बेल्ट टूवरती तुमच्या सगळं लगेज जे आहे तर ते येऊन जाईल. पण जर अ, तुमच्याकडे कॅबिन बॅगमध्ये जर समजा तुम्हाला सहा किलो तुमचं पूर्ण टोटल लगेजचं वेट आहे, पण ते ना ते मग आपल्याला लगेजमध्येच टाकायला लावतात. क- आपल्याला कॅबिनमध्ये ते अलाउड करत नाही. कॅबिनमध्ये फक्त पाच किलोच वेट अलाउड असतं. आणि ह्या ज्या सगळ्या गाड्या वगैरे तुम्हाला दिसतात ना आजूबाजूला, तर त्या सगळ्या लगेज नेण्यासाठीच आहेत किंवा आणण्यासाठीच आहेत. आणि आपण जोपर्यंत ह्या बसमधून तिथपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आपलं लगेज ऑलरेडी तिथे येऊन पोहोचलेलं असतं. तर मग बऱ्याचदा काय होतं की जवळपास अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास आपल्याला, म्हणजे मला तरी असं वाटत होतं की अर्धा तास वगैरे तरी लागेल, कारण की आपण लगेचच एकदम पोहोचलो आहे, त्याच्यामुळे आपलं लगेज तरी आपल्यासोबत कसं काय येईल. पण आपण जोपर्यंत फक्त मध्ये एंट्री घेत नाही या बसमधून जाऊन, फक्त दोन ते तीन मिनटाचं डिस्टन्स म्हणजेच बसने तरी आहे. बसमधून उतरल्यानंतर ना मग आपल्याला अशा प्रकारे इथनं मध्ये जावं लागतं आणि मग इथे हा एक नंबरचा बेल्ट आहे, त्याच्यानंतर दोन असे बेल्ट जे आहेत तर ते तिथे क्लिअरली लिहिलेलं असतं. आणि जर तुम्हाला तरी समजत नसेल तर काय करायचं, तिथे जे लोकं वगैरे असतात तर त्यांना तुम्ही विचारू शकता. तर तीन नंतर हे जे तुम्हाला थोडंसं असं ब्ल्यूमध्ये एक स्क्रीन दिसत असेल पुढे खूप दूरपर्यंत, तर त्याच्या पुढच्या साईडला जो आहे ना तर तो दोन नंबरचा बेल्ट होता. तर हे सगळे लोकं ना जळगावहून अहमदाबादलाच प्रवास करून आलेत आणि हे सगळे ना इथं चार नंबरच्या बेल्टवरती वेट करत होते की कुठे आहे कुठे आहे म्हणून. पण इथं आपल्याला काही बॅग आपल्या मिळत नाहीत चार नंबरच्या बेल्टवरती, कारण तिथं त्यांनी उतरताना सांगितलं होतं की दोन नंबरच्या बेल्टवरती तुमच्या सगळ्या बॅग्स तुम्हाला मिळतील. तर इथून बघा पुढे गेल्यानंतर जे आहे ना तर दोन नंबरचा बेल्ट आहे आणि अजून एखादं फ्लाईट वगैरे आलेलं असेल तर त्याचेसुद्धा थोडेफार लोकं होते. तर आता तुम्हाला समोरच्या साईडला दिसत असेल ना तर तो आहे दोन नंबरचा बेल्ट आणि तिथं आपल्या सगळ्या बॅग्स आपल्याला मिळणार आहेत. आणि काय नाही, जर तुम्हाला थोडंसं यायला वगैरे लेट झालं काही झालं तर त्या बॅग ना I think continue या बेल्टवरती फिरत असतात. तर आता इथे बघा ह्या बॅ बॅग ज्या आहेत ना त्या टाकतायत, तर ह्याच बरोबर सगळ्या राऊंड राऊंड करून येत असाव्यात असं तरी मला वाटतं. पण मी जोपर्यंत पोहोचले तेव्हा त्याच्यानंतर एक दोन मिनिटांनी माझी बॅग आली.
तर आपल्या बॅग्स ज्या आहेत ना, तर त्या अशा प्रकारे येतात. थोडंसं बॅग्स जर आपल्या ॲडव्हान्स वगैरे असतील तर ते थोडंसं असं काहीतरी म्हणजेच खराब वगैरे होतात. तर ठीक आहे, माझी तर साधीच होती, त्याच्यामुळे मी बॅग कलेक्ट केली. आणि त्याच्यानंतर इथून इथून पण जे बाहेर आहे ना मेन गेट निघण्यासाठी, तर इथून लगेचच बाहेर निघता येतं. खूप काही असं खूप चालावं वगैरे लागतं अशी पण गोष्ट नाही. अगदी सहज म्हणजेच पटकन आपल्याला बाहेर निघता येतं एका दोन मिनटामध्ये. तर ज्या ठिकाणी मला ना जवळपास अठरा ते एकोणावीस तास लागले असते गावाकडून अहमदाबादला यायला, म्हणजे जवळपास जळगावहून अहमदाबादला यायला, तर हा प्रवास मी ना फक्त एक तास वीस मिनटामध्ये केला आणि याची खुशी तुम्ही बघू शकता. आणि जसं की अभिजित मला इथे घ्यायला आले होते, तर मग आम्ही गाडीवरनं घरी गेलो आणि त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता सरदार वल्लभभाई पटेल यांचा छान असा पुतळा आहे. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.